आयकर अधिकारी असल्याचे भासवून डॉक्टर दांपत्याची फसवणूक. कवठेमहांकाळ येथील डॉक्टर दांपत्याची तब्बल 1 कोटी रुपयांहून अधिक रकमेची फसवणूक करणाऱ्या टोळीतील तिघांना सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व कवठेमहांकाळ पोलिसांनी जेरबंद केले. त्यांच्या ताब्यातून 1410 ग्रॅम सोन्याचे दागिने व 15 लाखांपेक्षा जास्त रोख असा एकूण 1 कोटी 20 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुल्लारी, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर व उपविभागीय अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. अटक आरोपींची नावे: दीक्षा राष्ट्रपाल भोसले, वय वर्ष 25, चिंचवड, पुणे. पार्थ महेश मोहिते, वय वर्ष 25, कोल्हापूर. साई दीपक मोहिते, वय वर्ष 23, पाचगाव, करवीर. तर महेश शिंदे, मुंबई, अक्षय लोहार, बेळगाव, शकील पटेल, गडहिंग्लज व आदित्य मोरे, रुकडी हे आरोपी परागंदा आहेत. घटना: 14 सप्टेंबर रोजी रात्री 11 ते 12च्या दरम्यान अनोळखी पुरुष व महिला इन्कम टॅक्स अधिकारी असल्याचे सांगून डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरी गेले. त्यांच्या घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम मिळून तब्बल 1 कोटी रुपयांचा ऐवज घेऊन फसवणूक केली. पोलिसांनी तांत्रिक माहिती, गुप्त बातमीदार व शिताफीने लावलेल्या सापळ्यातून आरोपींना अटक केली. अवघ्या 60 तासात हा गंभीर गुन्हा उघडकीस आणण्यात आला. पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील करीत आहेत.
तिथे रात्री 14 तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास चार अज्ञात व्यक्तींनी एका डॉक्टरांच्या घरी प्रवेश केला व त्यांना CBI अधिकारी असल्याचं भासवलं. त्या ठिकाणी बनावट ओळखपत्र दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर छापा असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरांना सांगून त्यांच्याकडचा जो 15,60,000 रुपये कॅश व साधारणतः 1 किलो 400 ग्राम सोनं त्यांच्याकडून त्यांनी जप्त केलं होतं बनावट छाप्यामध्ये आणि त्या प्रकारे डॉक्टरांची फसवणूक केली होती. त्यामध्ये जे चार अज्ञात आरोपी होते त्या आरोपींना पोलिसांनी 48 तासाच्या आत ओळखलेलं आहे, निष्पन्न त्यांची नावं केलेली आहेत. त्यापैकी 3 आरोपी ही पोलिसांच्या आता ताब्यात आहेत आणि जो या गुन्ह्यामध्ये फसवणूक केलेला एकूण मुद्देमाल होता 1,20,000 रुपये, तो सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. पोलीस पथकाने यामध्ये 24 तास रात्रंदिवस यामध्ये मेहनत घेऊन सर्व जे काही आमच्याकडं क्लू होते त्याच्यावर काम करून हे आरोपी निष्पन्न केलेत आणि हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. एकूण 7 आरोपी यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहेत, ज्यामध्ये 3 आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि उर्वरित आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येतील. हे आता असं काही सांगता येणार नाही की हे चित्रपटातूनच त्यांनी काही याच्यात काही धडा घेतलेला आहे. परंतु असे दिसून येते की अशा पद्धतीने फसवण्याचं प्रमाण किंवा अपराध करण्याचं प्रमाण हे वाढत आहे. विशेष करून डिजिटल अरेस्टच्या प्रकारांमधून हे लक्षात येतं की कोणत्या तरी केंद्रीय यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्याविरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात किंवा होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते, त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसत आहेत. माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका. त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता. स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही. त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही केस आपल्याविरुद्ध असेल आणि तसं काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ती प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते. त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून local police station dial 112 याला तात्काळ संपर्क साधा.